आज आपण मकर संक्रांती विशेष बिना पाकाचे कडक न होणारे एकदम मऊ खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवणार आहोत. आणि लाडू इथे तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असे झाले आहेत, एकदम खुसखुशीत असे झाले आहेत. भरपूर दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि पाक बनवायचं अजिबात टेन्शन न घेता हे लाडू बनवले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे एक कप तीळ, अर्धा कप शेंगदाणे आणि दीड कप गूळ घेतला आहे, ज्या किंवा वाटीनेही मोजून घेऊ शकता. दीड कप तीळ आणि शेंगदाणे होतात तर दीड कपच गूळसुद्धा वापरायचा आहे. सुरुवातीला गॅसवरती आपल्याला तीळ छान तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये थंड करायला काढून घ्यायचे आहेत. नंतर शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे भाजून थंड करून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले तर लाडूसुद्धा जास्त दिवस टिकतात. तर इथे दोन्ही साहित्य मी गार व्हायला प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर याच्यातील थोडे टी तीळ मी साईडला काढून घेणार आहे. ते लाडूच्या मिश्रणामध्ये असेच अख्खे वापरणार आहे, त्यामुळे लाडू खायला खूप छान लागतात. तर राहिलेले तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला मी हे तीळ आणि शेंगदाणे फिरवून घेतले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेतले आहे आणि साईडला काढलेले तीळसुद्धा याच्यात मिक्स करून घेतले आहेत. हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. नंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आहे, त्याच्यात थोडंसं तूप घातलं आहे आणि चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. किंवा तुम्ही तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवले आहे त्याच्यासोबतसुद्धा गूळ मिक्सरला फिरवून घेऊ शकता, म्हणजे लाडू वळायला छान बाइंडिंग येतं. तर इथे बघू शकता गूळ पूर्णपणे छान असा मेल्ट झाला आहे. लगेचच याच्यात बनवलेलं मिश्रण घालायचं आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मिश्रण कोमट असतानाच याचे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. जास्त मिश्रण कोरडं होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू वळायला थोडं वेळ लागतो किंवा व्यवस्थित बांधता येत नाहीत. तर इथे मी मिश्रण ताटामध्ये काढून घेतलं आहे. एक पाच मिनिटानंतर मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता लगेच याचा लाडू वळला जात आहे. आणि जर शेवटचे लाडू वळताना जर मिश्रण कोरडं झालं आणि लाडू बांधता येत नसेल तर मिक्स मिक्स मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घालायचं आणि एक चमचा तूप घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे लाडू व्यवस्थित बांधता येतो. पण तसे न करता लगेच पटापट जर लाडू बन बांधले तर त्याची गरजही पडत नाही. तर बघू शकता मिश्रण कोमट आहे, त्यामुळे लगेच आपला लाडू छान वळला जात आहे. तर असेच मी सर्व लाडू इथे करून घेते. तर बघू शकता एवढ्या साहित्यात सतरा ते अठरा लाडू छोटे छोटे बनवून तयार झाले आहेत. तर बघू शकता पाकाचं अजिबात टेन्शन न घेता या पद्धतीने तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला लाडू नक्की बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.